बिल्डर ज्या इमारतीला हात लावतील ती इमारत ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी धोकादायक ठरवतात आणि त्या इमारतीमधील नागरिकांना वाऱ्यावर सोडतात. अशा रहिवाशांकरता लढत राहणार असा निर्धार सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. ठाणे पूर्व येथील सिंधी कॉलनी येथील बिल्डिंग नंबर पंधरा आणि सोळामधील रहिवाशांच्या शिष्टमंडळाने श्रीमती अंजली दमानिया यांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी त्यांनी महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल संशय व्यक्त केला. बिल्डिंग नंबर सोळामधील नागरिकांना बिल्डरने रस्त्यावर आणलं आहे. गेले तीन महिने भाडं देण्यात आलेलं नाही. धोकादायक इमारतीच्या नावाखाली अधिकारी आणि पुढाऱ्यांच्या सांगण्यावरनं बिल्डर मंडळी मदत मदत करत असल्याचं आरोप दमानिया यांनी केला. पूर्व भागातील बिल्डिंग नंबर सोळामधील नागरिकांचं पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन आयुक्त सौरभ राव यांनी दिलं आहे. अठ्ठेचाळीस तास वाट पाहून त्यानंतर योग्य तो निर्णय घेण्यात येईल अशी माहिती अंजली दमानिया यांनी दिली.
टी एम सीचा जो अंधाधुंद कारभार चाललाय तो कुणामुळे चाललाय, त्याच्यात ह्या सगळ्या राजकारण्यांचे काय रोल आहेत, हे खरंच मला बोलायला भाग पाडू नका. हे सगळं जे आहे ते थेर बंद झाले पाहिजेत. आणि या बिल्डिंग नंबर सोळाचे आणि या बाजूचे दोन बिल्डिंगचे जे बिल्डर आहेत त्यांना मी ताकीद देते की आता हे थेर बास, आता लोकांसाठी लढायला आम्ही उभे राहू आणि हे तुमचे झालेले जे धंदे आहेत ते बंद पाडू. जे जे तुमचं अग्रीमेंट आहे त्या अग्रीमेंटप्रमाणे तुम्ही या लोकांना त्यांचं घर दिलं पाहिजे, एवढं तुम्हाला ताकदीने सांगते. आणि अशा सगळ्या लोकांसाठी उभं राहायला आम्ही नक्कीच ताकदीने लढा देऊ, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.